नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
Housing and Urban Development Corporation Limited, हडको CSR योजनेअंतर्गत दिव्यांगांसाठी सहाय्यक उपकरणे मोफत वाटपासाठी दिव्यांग शिबिर. तपासणी दिनांक 12 व 13 मार्च 2024. तपासणी स्थल: जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा रुग्णालय, पुणे. तपासणी वेळ सकाळी 10 ते दुपारी 4पर्यंत. तपासणी आवश्यक कागदपत्रे सोबत आणावीत. आधार card, UDID card, ration card, identity size photo, उत्पन्नाचे प्रमाणपत्र. आयोजक भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, अलिम्को, मुंबई. सहकार्य जिल्हा प्रशासन आणि महात्मा गांधी सेवा संस्था संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, पुणे. धन्यवाद. UDID card कचऱ्यात फेकणाऱ्यांचा प्रहारतर्फे निषेध. पुणे, दिनांक 11. राज्यातील दिव्यांगांना केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य असलेले Unique Disability Identity Card, UDID कचऱ्यात फेकल्याचे नुकतेच आढळून आले आहे. ही कार्डे कचऱ्यात फेकणाऱ्यांचा प्रहार या अपंग क्रांती संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला. विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांना केंद्र सरकारतर्फे UDID card देण्यात येत आहे. हे कार्ड काढण्यासाठी दिव्यांगांना फार शारीरिक व मानसिक कष्ट सहन करावे लागतात. ससून रुग्णालयात अनेकदा हेलपाटे मारून दिव्यांग प्रमाणपत्र काढल्यानंतरच या UDID कार्डसाठी अर्ज करता येतो. शिवाय हे कार्ड मिळवण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागत असतो. पण हीच कार्डे पुणे शहरात एका कचरा कुंडीत आढळून आली आहेत. ज्या कर्मचाऱ्यांकडे ही कार्डे वाटप करण्याचे काम दिले होते, अशा कर्मचाऱ्यांनी ही कार्डे कचरा कुंडीत टाकली असावीत, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे ही कार्डे कचरा कुंडीत टाकणाऱ्यांवर दिव्यांग कायदा 2016 अनुसार गुन्हा दाखल करावा, अशी मागणी पुणे शहर प्रहार संस्थेच्या वतीने दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन प्रहारचे शहर अध्यक्ष विष्णुपंत गुंडाल, सुजाता अभय पवार, सचिन ओहवाल, सदस्य सुनंदा बामणे, रफिक खान, आदींनी पुरी यांना दिले. धन्यवाद. दिव्यांगांच्या नावावर मिंधे सरकारचा भ्रष्टाचार. 1.25 लाखाच्या फिरत्या वाहनांची 3.75 लाखांना खरेदी. मुंबई, दिनांक 7. मिंधे सरकारने भ्रष्टाचारासाठी दिव्यांगांनाही सोडले नाही. दिव्यांगांसाठी फिरती वाहने खरेदी करणाऱ्या नावावर कोट्यावधीचा घपला केला आहे. 1.25 लाख रुपयाचे वाहन चढत्या भावाने 3.75 लाख रुपयांना विकत घेतले आहे. अशी 667 वाहने हरियाणातील कंपनीकडून खरेदी केली गेली आहेत. प्रत्येक वाहनांसाठी 2.5 लाख रुपये जास्त मोजले गेल्याचे समोर आले आहे. हा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून वाहने पुरवण्याचा ठेका परराज्यातील कंपनीला देण्याची दक्षताही मिंधे सरकारने घेतली. दिव्यांग व्यक्ती स्वावलंबी व्हाव्यात यासाठी त्यांना पर्यावरणस्नेही फिरती वाहने विनामूल्य देण्याचा निर्णय 10 जून 2019 रोजी सरकारने घेतला होता. ही वाहने म्हणजे एक चालते फिरते दुकानच आहे, ज्यावर काही उद्योग करून दिव्यांगांना रोजगार मिळेल अशी त्यामागची भावना होती. मिंधे सरकारने त्या निर्णयाचा पुरेपूर गैरफायदा घेतला आहे. दिव्यांगांना हरित ऊर्जेवर चालणारी फिरती वाहने सरकारने खरेदी केली आहेत. 667 वाहने पुरवण्याचा ठेका हरियाणातील मॅक ऑटो या कंपनीला देण्यात आला. प्रत्येक वाहनाचा प्रत्यक्ष बाजारभाव 4.25 लाख रुपये आहे. पण मिंधे सरकारने प्रत्येक वाहन 3.75 लाख रुपयांना खरेदी केली, यामुळे संशय बळकावला आहे. उच्चस्तरीय चौकशी करा, अंबादास दानवे. सरकारची ही वाहन खरेदी संशयास्पद आहे. संपूर्ण प्रक्रिया ही विहित कार्यपद्धतीनुसार पार पाडलेली दिसून येत नाही. मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याची शंका येते. मर्जीतल्या कंत्राटदाराला कंत्राट देण्यासाठी हा सर्व नियमबाह्य खटाटोप केला आहे. ही शासनाच्या निधीची लूट आहे. त्यामुळे ही नियमबाह्य निविदा रद्द करून या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी व दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे यांनी शासनाकडे पत्राद्वारे केली आहे.